सूरज उगने का वक्त हो गया, फूल खिलने का वक्त आ गया, मीठी नींद से जागो मेरे दोस्तों, सपने हकीकत में बदलने का वक्त आ गया. जर एखादी गोष्ट आपण करत असलात, त्यामध्ये सातत्य ठेवलं तर नक्कीच त्याचे अनंत असे फायदे आपल्याला होत असतात. उदाहरणार्थ गेली तीन वर्ष झालं मी नियमित वर्कआउट करते. मग कधी कधी असं होतं की एक दोन दिवस सुट्टी पडते गावाला जाण्यामुळं. अगदी तोच प्रकार चार दिवसाखाली झालेला आहे गावी गेल्यामुळे, तर नाही होऊ शकलं. परंतु पुन्हा गाडी ट्रॅकवरती आणतो का आपण, हे खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याचदा म्हटलं जातं की वजन पुन्हा का वाढतं, तर याच गोष्टीमुळं वाढतं, कारण तुम्हाला लागलेल्या ज्या चांगल्या सवयी आहेत त्या आपण जर आयुष्यभर फॉलो केल्या तर डेफिनेटली वजन वाढण्याचा विषयच येणार नाही आहे. मग आपण हे सातत्य ठेवतो का? ठीक आहे, आप काही चढउतार येत असतात, कधी होईल कधी नाही होईल, परंतु पुन्हा पूर्व परिस्थितीत येण्यासाठी तुम्ही किती धडपड करता हे खूप महत्त्वाचं आहे. तर एवढंच मला मॅसेज द्यायचा होता. आज पाच दिवसाच्या वर्कआउटच्या विश्रांतीनंतर खूप जबरदस्त असा वर्कआउट केलेला आहे, एन्जॉयफुल धमाल केलेली आहे. तर मला हेच सांगायचं आहे, वजन तुम्ही वाढवता, दुसरं कोणी नाही. कारण की एकदा आपल्या सवयी जर बदलल्या तर आयुष्यभरासाठी बदला. नक्कीच सवयी बदलल्या की व्यक्तिमत्व बदलतं, एवढं मात्र नक्की. Thank you very much. Have a nice day. Bye bye. Good day.